जोहार, आप की जय! स्वागत आहे आपल्या Adivasiyat The Voice of Tribes ह्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे रान उराडे सर, बारडी. गेल्या तीन वर्षांपासून मी माझ्या शाळेसाठी आणि आपल्या आदिवासी समाजासाठी देत असलेलं योगदान तुम्ही या चॅनलवरून पाहतच आहात. आज मी तुम्हाला एका अशा हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी क्षणाबद्दल सांगणार आहे, जो आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रवासात एक मैलाचा दगड ठरला आहे. हा क्षण तुमच्याही मनाला भिडेल आणि तुम्हाला आमच्या या चळवळीत सहभागी होण्याची प्रेरणा देईल, अशी मला खात्री आहे. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी माझ्या शाळेतील नववीच्या पंचवीस विद्यार्थ्यांना संपूर्ण पाठ्यपुस्तके, कंपास बॉक्स आणि कव्हर्स भेट म्हणून देण्यात आले. इतकंच नाही तर एकूण पन्नास विद्यार्थ्यांना चकचकीत नवीन बॅग आणि प्रत्येकी चार वह्या मिळाल्या. या साहित्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. त्यांचे डोळे चमकत होते आणि त्यांना जाणवलं की त्यांचं स्वप्न पंख पसरतंय. हे सर्व शक्य झालं आदिवासी ट्रेन मॅनेजर, मोटरमन, लोको पायलट, सामाजिक संस्था, मध्य रेल्वे यांच्या खंबीर पाठीबळामुळे. ही संस्था गेल्या तीन वर्षांपासून आमच्या शाळेच्या पाठीशी खड्ड्यासारखी उभी आहे. यांच्या या सामाजिक बांधिलकीमुळे आमच्या मुलांना शिक्षणाची नवी दिशा मिळतीये आणि आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. पण यावर्षी तर खास गोष्ट घडली. मोटरमन चेतन निमला सर, मध्य रेल्वे, स्वतः आमच्या शाळेत आले. त्यांनी हसतमुखाने आणि आपुलकीने विद्यार्थ्यांना हे साहित्य वाटप केले. आमच्या मुलांनी त्यांचं औक्षण करून, फुलांचा हार घालून आणि टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. हा क्षण इतका अविस्मरणीय होता की मुलांना वाटलं समाज त्यांच्यासोबत आहे, त्यांच्यासाठी आहे. या भेटीतून त्यांच्या मनात आत्मविश्वास आणि सन्मानाची नवी ज्योत पेटली. पण मित्रांनो, मला एक गोष्ट मनापासून सांगायची आहे. आमच्या शाळेतील शिक्षक बिनपगारी काम करतात. जंगलात, डोंगरात, वाडीपाड्यात राहणाऱ्या या मुलांसाठी ते आपलं आयुष्य वाहून घेतात. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे आमची मुलं शिकतायत, पण त्यांना आधाराची गरज आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी या शिक्षकांसाठी मदतीचा हात पुढे केला, तर आम्ही आणखी मोठे शैक्षणिक उपक्रम राबवू शकू. तुमच्या छोट्याशा योगदानाने आमच्या मुलांचं भविष्य उजळू शकतं. Adivasiyat The Voice of Tribes या चॅनलद्वारे मी अशा प्रेरणादायी कहाण्या, अनुभव आणि उपक्रम तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. पण ही फक्त माझी लढाई नाही, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. जर तुम्हाला हा प्रयत्न भावला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्या मनात असेल की आपणही या मुलांसाठी काही करू शकतो, तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. तुम्ही एक पाऊल पुढे टाकलात तर आमची आदिवासी पिढी दहा पावलं पुढे जाईल. जोहार, आप की जय! जोपर्यंत जंगलात, डोंगरात, वाडीपाड्यात एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहे, तोपर्यंत आपली ही लढाई शिक्षणासाठी, अधिकारासाठी आणि अस्तित्वासाठी थांबणार नाही. चला, एकत्र येऊन आपल्या मुलांचं भविष्य घडवूया.
की जय. शिक्षणाचा दीप तुझ्या हाती रे, एक पाऊल पुढे भविष्य उजळ रे. जंगलात गुंजते नवगीत आता, स्वप्न जपणाऱ्या पिढीची गाथा. रानातून उठतो चेडाचा सूर, शिक्षण हेच खरे परिवर्तनाच सूर. जोहार रे, जोहार रे, आपकी जय, आपकी जय. शिक्षणाचा दीप तुझ्या हाती रे, एक पाऊल पुढे भविष्य उजळ रे.